सुमुहूर्त सावधान शुभ लग्न सावधान.
सो मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहत आहात Swapnil Balde YouTube channel. मंडळी, आज आहे लग्नाचा दिवस आणि तुम्हाला मी दाखवलं कशा प्रकारे लग्नाची तयारी जोरात चालू आहे. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या लग्नाच्या पद्धती सांगितल्या आणि तिथले विधी दाखवले. तसेच आमच्याकडे उलट आहे. आमच्याकडे आज मुलगी मुलाकडे येते. या घरी मुलगी आज इथे येणार आहे, थांबणार आहे आणि त्याच्यानंतर इथे वरती लग्न घरात लग्न होणार आहे आणि हे लग्न घरामध्ये होतं आहे. सो अशी आमची विधी आहे. त्याचबरोबर सकाळी घाणा भरला गेला, त्याच्यानंतर हळद लागली, त्याच्यानंतर ती लगबग चालू झाली लग्नाची आणि आता आहे लग्नाची वेळ, 12:30चा मुहूर्त आहे. सो मंडळी, आपण तर तयार आहोतच आणि तुम्ही पण तयार राहा. चला मग तुम्हाला घेऊन जातो लग्न मंडपात आणि दाखवतो तुम्हाला तिथल्या विधी आणि परंपरा.
हॅलो. गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो पूर्णविनायकं चिंतामणि त्रिवरं त्रिज्ञाते.
मामा मुलीला घेऊन या. सावकाश. लिंबू आणि काय मामा हातात? मामा कोण आहे? सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी जाता तया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू नसे लोचनी, बावंडासह विसरू नको तू मुली, जासी पती च्या घरी रागाने कुणी बोलता.
पुत्र वडील त्यासी पुसणे, कुर्या सदा मंगल शुभ लग्न.
लाभो संपत्ती संपदा बहु तुम्हा, लाभो तै सद्गुण साधोनी चिरकर्म योग आपुल्या या बांधवा भूषण सारे दुर्नयेची कधी ती कीर्ती करा उज्ज्वल ग्रास्ता चर्म तो तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ.
जवळ आली ही गळी मिलनाची, उदित उदित होते दोन दोन जीवाचे शुभमंगल सावधान. यन मंगलम महेंद्रस्य प्राप्ती देव समागमे स्थितति मानस्य भवतु शुभमंगलम शुभलग्न सावधान. तदैव लग्नं सुदिनं च देव ताराबलं चंद्रबलं च देव विद्याबलं दैवबलं च देव लक्ष्मी प्रेते गस्रामे सुमूर्त सावधान शुभलग्न सावधान. यजमानी यजमानी काय इकडे यजमानी कोण?
बघा यांच्या डोक्यावर हात धरायचे. अक्षत तो अक्षत झाला ना सोडायचे खाली. थोडा खाली, थोडा खाली. हे नाही बस. सावकाश सावकाश झाला, फोटो काढायचा त्यांना, त्यांना फोटो काढायचा. सावकाश झाला, सावकाश झाला, त्यांना फोटो काढायचा. महादेव महादेव पौत्रम आणि पंचमचं नाव काय ते सोनू सोनू पौत्रीम अद्य दिने मम कन्यकाय पौर्णिमा राम.
चला आता जेवणाची जरा काय सोय आहे ती बघूया.
फोटो काढ नाही
हे लग्न घर आणि आता आपण जातो जेवणाची सोय बघायला.
तिकडे वाटत सगळे जातो तिकडे.
तर छान अशा प्रकारे जेवणाचं मॅनेजमेंट चालू आहे. भाजी, दोन भाज्या आहेत, जिलेबी, कोशिंबीर, डाळ,
त्याच्या पाठोपाठ डाळी डाळीवाला भातवाला कुठं आहे?
भाज्या अशा वेगवेगळ्या व्हरायटी. खूप क्राऊड आहे. चल लाईन पुढे पुढे पुढे. जा. लग्न झालं माणसांसाठी, पाहुण्या माणसांसाठी जेवणाची सोय. लगबग चालू आहे सर्वांची. भाजी, भात.
फुल प्रॉपर मॅनेजमेंट तुम्ही पाहत आहे.
जिलेबी पण टाकतात.
जिलेबी भाजी. सो मंडळी, अशा प्रकारे लग्न पार पडलं आहे. आणि तर हा व्हिडिओ आम्ही आता तुम्हाला एवढाच दाखवतो आणि त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळची वरात ही तुम्ही दुसऱ्या पार्टमध्ये बघा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर Swapnil Balde हे नाव लक्षातसुद्धा असू द्या, हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर मंडळी चला मग हा व्हिडिओ इथेच संपवतो आणि तुम्हाला परत भेटतो आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, आणि तो असणार आहे वरातीचा, स्पेशली वरात, आणि ह्या व्हिडिओमध्ये स्पेशली लग्न. सो कोकणातला जो वाईब असतो ना तो वेगळाच असतो आणि खूप भारी वाटतो तो वाईब. चला, कारण तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, तर ते हे इथे बघा, इथे थोडंसं हे बघा, हे इथे नदी आहे एवढ्या मामाच्या इथे घराजवळच. तर तुम्हाला काही वेळानंतर घेऊन जातो तिथे, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. So bye.